आठवले गटाचे वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष आदरणीय मुन्नाभाई कोकणे यांच्या उपस्थितीत व आमचे नेते आदरणीय अशोक कांबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्राच्या जिल्हाध्यक्षपदी वाहतूक आघाडीच्या आनंदा राजाराम हातेकर यांच्या आम्ही या ठिकाणी जिल्हाध्यक्ष मुन्नाभाई कोकणे यांच्या आदेशाने निवड करीत आहोत. तसेच येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाहतूक आघाडीचे संपूर्ण जिल्हाभर पदाधिकारी नियुक्ती करून वाहतूक जी या महाराष्ट्रात जी वाहतूक आहे त्या वाहतूकदारांवर होणारे जे अन्याय आहे ते अन्याय दूर करण्यासाठी ही वाहतूक आघाडी काम करेल, अशी या ठिकाणी मी यांना शुभेच्छा देतो.
माननीय आनंदा हातेकर यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आटवले गट सांगली मिरज कुपवाड शहर वाहतूक आघाडीपदी निवड. माननीय अशोक कांबळे यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आटवले गट पक्षात जाहीर प्रवेश झाल्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षात नव्याने कमबॅक सुरू झाले असून माननीय अशोक कांबळे साहेब यांनी पक्षवाढीसाठी प्रत्येक तालुक्यात दौरे सुरू केले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात विविध ठिकाणी बैठका होत आहेत. आज दिनांक 17 जुलै रोजी त्यांनी तासगाव येथे दौरा केला. या दौऱ्यादरम्यान विविध मान्यवरांच्या गाठीभेटी घेण्यात आल्या. यावेळी सांगली मिरज कुपवाड शहर वाहतूक आघाडीपदी माननीय आनंदा हातेकर यांची निवड करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट नेते माननीय अशोक कांबळे, सांगली जिल्हा वाहतूक आघाडी अध्यक्ष मुन्नाभाई कोकणे, सांगली जिल्हा युवक आघाडी उपाध्यक्ष निलेश गवाळे, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ क्षेत्र अध्यक्ष माननीय विशाल तिरमारे, तासगाव तालुका अध्यक्ष माननीय प्रवीण धेंडे, नंदकुमार कांबळे, सागर दरबारे, शंकर साळुंके, सुधीर धेंडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.